आणि हे सर्व बांधकाम काळ्या पाषाणामध्ये केलेलं आहे. आणि या गणपती मूर्तीच्या मागे तीन नंदी आहेत. असे नंदी. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील चक्रेश्वरवाडी या ठिकाणी असलेले भगवान शंकराचे प्राचीन मंदिर दाखवणार आहे. हे मंदिर आठशे वर्षापूर्वीपेक्षा जास्त म्हणजे तेराव्या शतकातील आहे. असे प्राचीन मंदिर बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. या मंदिराची तीन वैशिष्ट्ये आहेत. सर्वात पहिले वैशिष्ट्य असे आहे, या मंदिरामध्ये चौसष्ट खांब आहेत आणि हे खांब काळ्या पाषाणामध्ये बनवलेले आहेत आणि खांबावर जे नक्षीकाम केलेलं आहे ते बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. आणि दुसरे वैशिष्ट्य असे आहे, या मंदिरामध्ये भगवान गणपती आणि कार्तिकी यांच्या एकत्रित मूर्ती आहेत. अशी मंदिरे तुम्हाला कदाचित बघायला मिळतील ज्या मंदिरामध्ये गणपती आणि कार्तिकी एकाच मंदिरामध्ये विराजमान झालेले आहेत. आणि तिसरे वैशिष्ट्य असे आहे, या मंदिरामध्ये एका वळीने तीन नंदी आहेत. एकत्रित ब्रह्मा, विष्णू, महेश असे तीन नंदी आहेत. हे नंदी पण बघण्यासाठी अतिशय सुंदर आहेत. आणि या मंदिरामध्ये भगवान शंकराची खूप मोठी पिंड आहे. असे प्राचीन मंदिर आपण आज जवळ जाऊन बघायचे आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर कसं वाटतंय हे देखील बघायचं आहे. तर चला मित्रांनो, प्रवास करत जाऊया आणि चक्रेश्वरवाडी या ठिकाणी असलेले भगवान शंकराचे चक्रेश्वर मंदिर बघूया. चक्रेश्वरवाडी येथे असलेले महादेवाचे मंदिर. आता आम्ही मंदिराच्या दिशेने निघालेलो आहे आणि या ठिकाणी तुम्हाला ही प्राचीन डिकमळ दिसत असेल. बघा मित्रांनो, किती उंच डिकमळ आहे आणि ही पूर्ण काळ्या पाषाणामध्ये बनवलेली आहे. आता आपण पुढे जाऊन प्राचीन महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन भोलेबाबाचे दर्शन घ्यायचे आहे. आणि या डिकमळीच्या खाली या ठिकाणी चारी बाजूला हत्तीच्या मूर्ती आहेत आणि या ठिकाणी चारी बाजूला नंदी आहेत. बघा मित्रांनो, ही डिकमळ कशी आहे बघा. ही प्राचीन डिकमळ आहे आणि समोर महादेवाचे प्राचीन मंदिर आहे. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. आम्ही मंदिर परिसरामध्ये आलेलो आहे आणि मागे जी डिकमळ आहे ही तुम्हाला मी दाखवलेली आहे. मी आता पायऱ्या उतरत उतरत खाली निघालेलो आहे आणि आतमध्ये जाऊन आपल्याला हे मंदिर बघायचं आहे आणि भोलेबाबाचे दर्शन पण घ्यायचं आहे. या ठिकाणी नंदी आहे, नंदीचे आपण दर्शन घेतलेलं आहे. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या आतमध्ये आहे.
पण सर्वप्रथम आता आपण या ठिकाणी या गावचे पुजारी आहेत, मंदिराचे पुजारी आहेत, त्यांच्याकडून या मंदिराची माहिती जाणून घेऊया. म्हणजे आपल्याला या मंदिराचा इतिहास समजेल आणि या मंदिराविषयी सर्व काही आपल्याला समजेल. तर दादा, तुम्ही या मंदिराविषयी आम्हाला माहिती सांगा.
श्री तीर्थक्षेत्र चक्रेश्वर मंदिर चक्रेश्वरवाडी हे फार प्राचीन मंदिर असून पांडवकालीन मंदिर आहे. अंदाजे मूर्ती आणि मंदिर अभ्यासक यांच्या अंदाजानुसार तेराव्या शतकातले हे मंदिर असावं असा एक त्यांनी निकष काढलेला आहे. मंदिराच्या सुरुवातीला आत तुम्ही एंट्री केल्यावर गणपतीची मूर्ती आहे. गणपती उजव्या सोंडेचा गणपती हे तुम्हाला प्रथम बघायला मिळेल. त्यानंतर त्याच्या पाठोपाठ तीन नंदी आहेत. या मंदिरामध्ये तीन नंदी आहेत. बऱ्याच तुम्ही मंदिरात बघितलं असेल पण तीन नंदी तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाहीत. पण तीन नंदी असे आहेत की हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. त्याशिवाय कार्तिक स्वामी मूर्ती तुम्हाला त्याच मंदिरात कुठं बघायला मिळणार नाही. जिथं भोलेनाथ आणि गणपती असतील तिथं कार्तिक स्वामीची मूर्ती दिसणार नाही. कार्तिक स्वामीचं मंदिर हे सेपरेटच असणार आहे, वेगळं असणार आहे. पण ह्याच एकाच मंदिरामध्ये कार्तिक स्वामीची पण मूर्ती आहे आणि शिव मेन शिवलिंग जे आहे ते जिवंत पाषाण आहे, स्वयंभू मूर्ती आज तुम्हाला बघायला मिळेलच. अशी ही या मंदिराची माहिती आहे.
मंदिराविषयी माहिती आपल्याला समजलेली आहे. म्हणजे आता आपण मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि सर्वप्रथम आपल्याला माहिती घ्यायची होती की मंदिरामध्ये काय काय आहे. आता आपल्याला माहिती मिळाली आहे. आता आपण मंदिर बघूया आणि आतमध्ये जाऊन भोले बाबाचे दर्शन घेऊया. धन्यवाद. ओम नमः शिवाय. मित्रांनो, आता मी मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि मंदिराविषयी माहिती आपल्याला मिळालेली आहे. दादानी सांगितल्याप्रमाणे मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला गणपतीची मूर्ती बघायला मिळते. समोर गणपतीची मूर्ती आहे. मी दर्शन घेतलेलं आहे आणि तुम्ही पण दर्शन घ्या. आणि या मंदिरामध्ये तुम्हाला एक खांब दिसत असतील. हे सर्व खांब चौसष्ट आहेत. हे मंदिर तेराव्या शतकातील असल्यामुळे खूप प्राचीन आहे. आणि तुम्ही बघू शकता ह्या मंदिरावरती जे नक्षीकाम केलेलं आहे, किती सुंदर नक्षीकाम आहे बघा मित्रांनो. आणि हे सर्व बांधकाम काळ्या पाषाणामध्ये केलेलं आहे. आणि या गणपती मूर्तीच्या मागे तीन नंदी आहेत. असे नंदी तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाहीत. एकत्र तीन नंदी आहेत, ब्रह्मा, विष्णू, महेश असे या नंदींची नावे आहेत, बघू शकता तुम्ही. आणि या नंदीपासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी कार्तिक स्वामीची मूर्ती आहे. ही मूर्ती सध्या झाकून ठेवलेली आहे. वर्षातून एक वेळ ज्यावेळी या मंदिराची यात्रा असते त्यावेळी या मूर्तीला ओपन केले जाते.
बघू शकता मित्रांनो, मंदिराची जी चौकट आहे वरती गणपती आहेत आणि या चौकटीवरती जे नक्षीकाम केलेलं आहे किती सुंदर आहे बघा. आणि दुसऱ्या साईडला हे आहेत कुबेर भगवान आणि कुबेर भगवानच्या साईडला भैरव भगवान आहेत. बघा मित्रांनो, ह्या मूर्त्या किती सुंदर आणि प्राचीन आहेत. आता आपण मंदिराच्या आणखी आतमध्ये जाऊया. बघा मित्रांनो, हे मंदिर बघितल्यानंतर तुम्हाला अनुभव आला असेल हे मंदिर किती प्राचीन आहे. बघू शकता किती सुंदर मंदिर आहे आणि हे काळ्या पाषाणामध्ये बनवलेले आहे, त्यामुळे मंदिराच्या आतमध्ये एकदम शांतता आणि गारवा आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी भक्त मंडळी भोलेबाबाचे दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. भोलेबाबाचे दर्शन घेण्या अगोदर मी तुम्हाला आई तुळजाभवानीचे दर्शन घडवून आणतो. बघा, समोर आहेत आई तुळजाभवानीची मूर्ती आणि तुळजाभवानीच्या साईडला नरसिंहाची मूर्ती आहे. ह्या मूर्तीविषयी येथील गावकऱ्यांनी सांगितले, अशी मूर्ती कुठेही नाही, ही प्राचीन मूर्ती आहे. बघू शकता मित्रांनो. आता आपण आतमध्ये जाऊन भोलेबाबाचे दर्शन घेऊया. आता आपण मंदिराच्या आणखी जवळ जाऊया, म्हणजे ज्या ठिकाणी भोलेबाबाची पिंड आहे. बघा मित्रांनो, ओम नमः शिवाय, सांब सदाशिव, सांब सदाशिव. दर्शन घ्या, मी दर्शन घेतलेले आहे. ओम नमः शिवाय. ओम कालहर दुःखहर दारिद्र्यहर रोगहर संकटहर हर हर महादेव नमः पार्वती पते हर हर महादेव. मित्रांनो, आतमध्ये आल्यानंतर मनाला एकदम शांती प्रदान होते आणि आतमध्ये हे नक्षीकाम बघू शकता तुम्ही, किती सुंदर नक्षीकाम आहे आणि काळ्या पाषाणामध्ये हे मंदिर बनवलेले आहे. आणि खाली पण या ठिकाणी तुम्हाला पाणी दिसत असेल. भोलेबाबाला अभिषेक घातल्यानंतर पाण्याचा काही भाग या ठिकाणी राहिलेला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला भोलेबाबाचे दर्शन दिसत असेल. हे सर्वांना मिळत नाही. तुम्ही बाकीच्या मंदिरात गेला असेल, तुम्हाला एवढ्या जवळून भोलेबाबाचे कधीही दर्शन झालेले नसेल. आपले नशीब आहे, आपण आज चक्रेश्वर स्वामी भोलेबाबाचे जवळून दर्शन घेतलेलं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बघा मित्रांनो, या मंदिर परिसरामध्ये हे शिवलिंग आहे आणि अशी शिवलिंग या ठिकाणी अनेक आहेत, लहान मोठी या ठिकाणी शिवलिंग आहेत. आणि हे शिवलिंग कशा प्रकारे आहे बघा, याचा आकार कसा आहे बघा. आणि या ठिकाणी मोठे शिवलिंग आहे, इथे एक आहे. आणि ह्या दोन काळ्या पाषाणावरती मूर्त्या पण आहेत बघा. ही मूर्ती कशी आहे बघा, ही मूर्ती बघू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी पण दोन शिवलिंग आहेत आणि ही एक मोठी मूर्ती आहे काळ्या पाषाणामध्ये बनवलेली. मित्रांनो, चक्रेश्वरवाडी या ठिकाणी असलेले शंकराचे मंदिर आणि या मंदिराचे वैशिष्ट्य असे आहे, या मंदिरामध्ये गणपती भगवान आणि कार्तिक स्वामी एकत्र एका मंदिरामध्ये असे कुठेही तुम्हाला भेटणार नाहीत, पण या ठिकाणी आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी तीन नंदी आहेत. असे नंदी एकत्रित तुम्हाला कुठेही भेटणार नाहीत. असे हे तेराव्या शतकातील प्राचीन मंदिर आज आपण बघितले. त्यामुळे आज आपण ह्या मंदिरामध्ये आलो आणि भगवंताचे दर्शन घेतले, त्यामुळे मनाला एकदम शांती मिळाली आणि लय भारी वाटलं. मित्रांनो, हे प्राचीन मंदिर मी आज तुम्हाला दाखवलं. या मंदिरामध्ये असलेले तीन नंदी, गणपती भगवान, कार्तिक भगवान, आई तुळजा भवानी आणि भोले बाबाचे दर्शन देखील मी जवळून तुम्हाला करून दिले. असे जवळून कुठेही दर्शन होत नाही. आपण मंदिराच्या मेन गाभाऱ्यामध्ये जाऊन भगवान शंकराचे दर्शन घेतले, त्यामुळे आज आपला दिवस चांगला गेलेला आहे, कारण आपण भगवंताचे जवळून दर्शन घेतले. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला देखील आज भोले बाबाच्या जवळून दर्शन घ्यायला मिळाले. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला सांगायचे राहिले, ही आहे चक्रेश्वर वाडी आणि या वाडीचे नाव चक्रेश्वर वाडी कसे पडले, तर या चक्रेश्वर वाडीच्या वरती एक सह्याद्री डोंगर आहे आणि या डोंगरामध्ये भरपूर दगड आहेत, लहान मोठे भरपूर दगड आहेत. त्या दगडामधील कोणताही दगड फोडला तर आतमध्ये गोलाकार चक्राकार नक्षी आहे, म्हणून या वाडीचे नाव चक्रेश्वर वाडी पडलेले आहे. आणि या ठिकाणी चक्रेश्वर स्वामी म्हणजे साक्षात शंकर अवतरलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.